हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम देते माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचे दिवस सगळ्यांचे चांगले जावो आणि यशस्वी हो सगळ्या याच्यात, हीच माझी प्रार्थना आहे. आणि मी करते आता व्हिडिओची सुरुवात. तर सर्व पहिले मी दळण काढायचं होतं मला, कोटीत गहू भरलेले होते, तर ते गहू काढले मी आणि नंतर मग म्हटलं साफ करून घ्या, निमित्तानं कसं साफ करणं होऊन जाते. आणि त्या कोटीला मी असा पडदा वगैरे असा गुंडाळून ठेवत असते, म्हणजे थोडं चांगलं दिसते. आणि नंतर मग ते साफसूफ हे ते करून घेतलं मी. आणि नंतर पहिले जे दाखवलं ते आमच्याकडे हे नाही का सकाळी सकाळी छान असं दव पडलेले होते, त्याच्यामुळं ते पूर्ण वाईट झालेलं होतं, रस्ता पण दिसत नव्हता, एवढं पांढरं पांढरं होऊन गेलं होतं सकाळी सकाळी. आणि हे तर झालं आता सकाळचा हे. नंतर माझा स्वयंपाक वगैरे होऊन गेलेला होता. स्वयंपाक झाला आणि डबे वगैरे गेले की मग आपण आपले कामं करायला बिलकुल तयार. आणि साफसूफ करून घेतल्यानंतर मग माझ्या कामाची सुरुवात करून घेते. आणि मग मी पहिले गॅलऱ्या वगैरे पूर्ण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, कारण म्हटलं नवरात्राच्या दिवशी अजून सकाळी सकाळी होते की नाही होत, म्हणून मी आदल्याच दिवशी कसे थोडेफार कामं करून घेत असते. तर मग त्याच्यामुळं. आणि बघा झाडं वगैरे मी तर खूप दिवसाचे दाखवलेच नाही आहे, तरी मी आता कधी ना कधी तर याचा व्हिडिओ टाकेलच माझ्या याचा गॅलरीचा. आणि तुम्हाला तर मी झाडं वगैरे प्रत्येक फूल फूल येवो, कडी येवो, काही येवो, मला आवडते दाखवायला, म्हणून मी तुम्हाला दाखवतच असते. आणि झाडाचं म्हणजे कसं पालनपोषण करते, खत कोणतं टाकते, काय टाकते, तर मी एक दिवस तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि पूर्ण गॅलरी वगैरे झाडून घेते आणि मग झाडून रांगोळी वगैरे हे टाकून घेते. आणि आता नवरात्र लागलं आहे, त्याच्यामुळे कसं म्हणजे थोडे जास्तीचेच कामं हे ते राहते, तर त्याच्यानं मग मी माझे व्हिडिओ म्हणजे असे थोडेसे कमी जास्तच येईल, त्याच्यामुळे सॉरी. आणि चला तर मग आता गॅलऱ्या वगैरे झाडून झालेल्या आहे. आणि गॅलऱ्या झाडणं म्हणजे कसं रोज नाही झाडत पाणी टाकून मी गॅलऱ्या, कारण पाणी निघत नाही तिथून, मग पुसावं लागते पाणी. मग त्याच्यामुळं मग मी जास्त म्हणजे रोज नाही झाडत, हप्त्यातून 2-3 दिवस वगैरे झाडते पाण्याने फक्त. आणि आता घेते रांगोळी टाकून. रांगोळी टाकून झाली की मग मी झाडू पूर्ण झाडून घेतलं घर. आणि घर झाडून घेतल्यानंतर लावते आता पोछा. पोछा लावला तर मग कसं आज म्हणजे अखरपकही होता आणि उद्या म्हणजे पूर्ण अखरपकाच्या दिवशी सणवार असला, गुरुवार असला तर मग ते कसं मी पूर्णच पुसते. आणि हा माझा समोरचाच हॉल आहे, तर पूर्ण स्वच्छ पुसून घेते म्हटलं. आणि कसं हळूहळू हळूहळू पुसायलाही म्हणजे वेळ लागते एवढे रूमा वगैरे. आणि माझं कसं राहते, असं मला पट्टापट्टा पट्टापट्टा धावपळ करत ते ते तसे कामं नाही होत. मग करायचं आहे ना माझं काम तर पूर्ण कंप्लीट कसं स्वच्छ काम चांगलं काम करते आणि धावपळीचं करतो म्हटलं तसे कामं माझ्याकडून होतच नाही. तर झाला माझा पोछा वगैरे हॉलला मारून. आता कशी सगळीकडे नवरात्राचीच तयारी चालू असेल, कुठे दुर्गादेवी बसते तर कुठे आणि घट वगैरे असते. तसं तर म्हणजे कॉमन आहे, म्हणजे घरी कोणाकोणाच्या घरी कॉमन म्हणजे दिवा तर लावतेच म्हणा, जोत लावतेच सगळ्यांकडे आणि कोणाकोणाकडे घट असते. माझ्याकडे घट नसते, मी फक्त ज्योतच लावते. तो व्हिडिओ तर उद्या वगैरे येऊनच जाईल. तर मग मी आता अशी म्हणजे गोष्टीच करत होती, बोलत बोलतच ते समोर होती ते मुलगी, तर तिच्यासोबत मी बोलत होती, म्हणून एवढ्या आरामात आरामात पोछा लावत आहे मी आणि बोलता बोलताच पोछा लावला. आणि घटस्थापनेची तयारी आता उद्या तर राहीलच सगळीकडे. तर मग माझी चला आंघोळ वगैरे होऊन गेलेली आहे आणि मी म्हणजे कसं शॉर्टकटच व्हिडिओ काढला, पूर्ण कामाचा वगैरे काही काढलाच नाही, कारण स्वयंपाक वगैरे करायचा होता खरपखाचा आणि म्हणून मग मी घाईघाईच म्हणजे थोडक्यात घाईघाई म्हणजे थोडक्यात हे काढला व्हिडिओ. आणि झाली माझी पूजा वगैरे, पूजा वगैरे करून घेतली. आणि मग आता इकडे मी स्वयंपाकही लावलेला होता, कुकर वगैरे हे ते लावून दिला पहिलेच. आणि त्याच्यानंतर मग मी हे करत आहे पूजा. म्हटलं पूजा होईपर्यंत कुकर वगैरे होऊन जाते. आणि तरी कसं म्हणजे एकदम उभं राहू शकत नाही आणि कमरेमुळं तर तरी पण मग मी हळूहळू हळूहळू कामं केले तर मला म्हणजे एक वगैरे स्वयंपाकालाच वाजला. आणि नंतर मग एकच्या नंतर पात्र वगैरे टाकले, कारण कसं कामही करा, एकटीला कामही करावं लागते. कामं झाल्यानंतर मग स्वयंपाकाची घाई, आता एवढं म्हणजे ॲडजस्ट होतच नाही ना. आणि कसं तरी पण मी घाईघाई एवढा स्वयंपाक केला ना, खरपक म्हटलं की कसं जास्तच स्वयंपाक राहते, पूर्ण चटण्या वगैरे. कोणाकोणाकडे कोणत्या कोणत्या भागात कसं कसं करते नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर पूर्णच खरपकाला खजीला तर एवढा स्वयंपाक राहते की परेशान होऊन जाते त्या स्वयंपाकापायी. आणि खाणं राहते म्हणजे खाणं तर एवढंसंच राहते, पण करावंच खूप लागते. आता म्हणते ना रीत आहे हे पात्र टाकायची, म्हणून पात्र टाकाच लागते. आणि मला सासूही नाही आहे आणि सासरे पण नाही आहे, म्हणून मला कसे दोन्ही पात्र टाकते मी. आणि मग ते कसं आता परंपरा आहे तर टाकावंच लागते. आता आपले मुलं माहीत नाही आपल्या याच्यात टाकते की नाही टाकत आहे की नाही, पण आता आपण आपले रूल जे मी सासूपासून शिकलेली आहे, जशी माझी सासू करत होती तसंच मी म्हणजे करते. म्हणजे माझी सासू जे जे करत होती सण, कोणत्याही सणाला वगैरे हे ते, तसंच मी इकडे तिचेच रूल म्हणजे सासूचे माझ्या फॉलो करते. आणि आपल्याला माहीत आहे ना म्हणून, आणि आपल्यात कसं आवड आहे करण्याची, आणि नाहीतर आजकालच्या मुली वगैरे कशा करायलाच नाही पाहत, कोणतंच काही नाही करत. आपण तरी टाकतो, पण आपण मेल्यावर आपली सून टाकन याची काही गॅरंटी नाही आहे, आहे की नाही? तर म्हणून मग मी आणि एक हे कसं निमित्त असते, पात्र टाका आणि खाणं तर आपलंच राहते पूर्ण. आणि हे एका यानं कसं गलतही आहे, मेल्यावर पात्र टाका. जिवंतपणी कसं सेवा करत नाही, जिवंतपणी सेवा करत नाही आणि कसं भेदभाव करणे जिवंतपणी आणि मरण पावल्यावर सात प्रकारचं जेवण करा, पात्र टाका, हे असं म्हणजे हे थोडंसं वेगळंही वाटते. पण चला आता रीतिरिवाजानं म्हणजे जे आहे ते तर करावंच लागते, आहे की नाही? नाहीतर तर जिवंत हे मेल्यावर म्हणते, नाही बाप्पा एवढे वाजता घास टाकायचा आहे, तेवढे वाजता टाकायचा आहे, माझ्या सासूला भूक लागत होती. आणि जिवंत असल्यावर म्हणते की भूकही लागली का एवढ्या लवकर तुला, आणि एवढ्या लवकर जेवण पाहिजे का, खाली पिलीच राहते, काही कामच तर नाही का करत, असं म्हणून म्हणजे टोमणे मारते, आहे की नाही? असं म्हणजे सगळ्यांचंच नाही राहत, तर सगळ्यांच्याच घरी नाही, पण खूप घरी मी बघितलेलं आहे असं. आणि माझ्या सासूची सेवा तर मला जास्त करावंच नाही लागली, कारण माझी सासू कशी माझ्या नंदेकडेच जास्त राहत होती आणि माझ्या सासूजवळ माझी नणदच होती आणि आम्ही कसं वेगळंच राहत होतो इकडे दुसरीकडे, त्याच्यामुळं तर मला तर सेवा जास्त करणंच नाही पडली. जेव्हा माझ्याकडे येत होती, जेवढं माझ्याकडून होत होतं तेवढं मी तिचं करत होती. आणि मग मरण पावल्यानंतर तेही तर म्हणजे माझ्या नंदेजवळच मरण पावली, आमच्याजवळ होतीच नाही. कारण तिला कसं तिचं स्वतःचंच घर म्हणजे असं पाहिजे होतं, असं म्हणजे दुसरीकडे करमत नव्हतं. आणि पहिलेपासून माझी नणद तिच्याजवळ असल्यामुळं तिला ते एकटी सोडत नव्हती. म्हणजे माझ्या नंदेचं लग्न झालं होतं, पण ते म्हणजे नवऱ्याकडे राहतच नव्हती ना ते, तर माझ्या सासूकडेच राहत होती. तर त्याच्यामुळं मग ती एकटीला टाके नाही, मग म्हणून आमच्याकडे काही येत नव्हती ते जास्त. तर चला आता परंपरा आहे ते ते आपल्याला करावंच लागते, आहे की नाही? तर झाला माझा स्वयंपाक वगैरे, आता भांडे वगैरे थोडे होते तर घासून घेते. तर इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.